नाशिकचे प्रसिद्ध वसाहत असलेले अशोका मार्ग खोडेनगर या परिसरात मागील काही दिवसापासून गॅस पाईपलाईनचे काम चालू असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी खड्डे खोदून गॅस लाईन टाकण्याचे काम चालू आहे. याच परिसरातून महानगरपालिकेचे पाणी पिण्याचे पाईपलाईन गेली आहे. गॅस लाईन टाकण्याकरिता ज्या ठिकाणी खड्डे खोदले आहे त्या खड्ड्यांमध्ये पाणी देखील साचत आहे. मागील 3-4 दिवसापासून स्थानिक रहिवाशांना घरात मध्ये येणाऱ्या पाण्यामध्ये दुर्गंध येत असल्याने नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना माहिती दिली असून नगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी येऊन त्यांनी पाहणी केली. ज्या पाण्यामध्ये दुर्गंध येत आहे या पाण्याचा नमुना चाचणीसाठी महानगरपालिकाच्या कर्मचाऱ्यांनी सोबत घेऊन गेले. मात्र अद्यापपर्यंत कोणताही ठोस पाऊल उचलत यावर कोणताही पर्याय काढलेला नाही. साचलेल्या पाण्यामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात येण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर यावर महानगरपालिकाच्या कर्मचाऱ्यांनी मार्ग काढावे, अन्यथा महानगरपालिका येथे आंदोलन करण्याचा इशारा देखील स्थानिक नागरिकांनी दिला आहे. आवाज जनतेचा न्यूज नाशिक.
माझं नाव मतीन शेख, राहणार आम्ही खोडेनगर परिसर, मस्जिद हसनजवळ, अक्सा कॉलनी. या परिसरात मागील 4-5 दिवसापासून पाण्यात अतिशय दुर्गंधी अशी येत असल्यामुळे आम्ही प्रशासनाला वारंवार याच्या बाबतीत कळवलेलं असताना त्यांचे कर्मचारी इथं आले, परंतु थातूरमातूर उत्तर देऊन ते लोक निघून गेले. त्याच्यावर अजून काही मार्ग काढलेला नाही, कुठला पर्याय काढला नाही. नागरिकांचे आरोग्य हे अतिशय धोक्यात आलेले आहे. लहान मुलांना वांत्या आणि जुलाब हे होत आहेत आणि प्रशासन हे फक्त डोळे बंद करून आम्ही अनेक अधिकाऱ्यांना भेटलो. इवन आम्ही माजी महापौरांपर्यंतही ही आमची बाब पोहोचलेली आहे आणि कित्येक वर्षापासून आम्ही या भागात राहिलेलो रहिवासी आणि या भागातील ही जी पाईपलाईन आहे अतिशय जुनी आहे, परंतु काही भागात नवीन टाकलेली आहे. परंतु जे दुर्गंधीयुक्त पाणी आहे त्याच्या बाबतीत लवकरात लवकर प्रशासनाने तोडगा काढावा आणि माननीय आरोग्यमंत्री नाशिकचे असताना आणि त्यांनी महापालिकेला आरोग्याबाबत सूचना केलेल्या असतानासुद्धा महापालिकेला जागची हलत नाही, तरी माननीय आरोग्यमंत्र्यांचंही लोक ऐकत नाही. याचा अर्थ महापालिका आणि महाप्रशासन हे ढिम असल्यामुळे आमच्या या भागातील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आला असल्यामुळे तरी मेहरबानी करून प्रशासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढावा आणि ही जी पाण्याची समस्या आहे ती त्वरित मिटवावी. आणि त्यासहित जे आमचे पावसाळे जे चेंबर्स आहेत ते सुद्धा भरून वाहत आहेत, तरी कृपया करून महापालिकेने सर्व बाबतीत तो लवकरात लवकर कारवाई करून आमच्या आरोग्याची काळजी घ्यावी ही विनंती.
हां, माझे नाव अन्सार पठाण आहे. आम्ही खोडेनगरचे रहिवासी आहोत. आमच्याकडे ड्रेनेजच्या मिक्स पाणीचे समस्या आहे, बरोबर भटके कुत्री, वारंवार वीज जाणे, तसेच पाण्याची अघोषित पाणी कपात केलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांशी आम्ही वारंवार संपर्क साधला आहे, तरी पण कोणी लक्ष देत नाही. तसेच आमच्याकडचे मिनी प्लेयर पण ओपन आहेत. संबंधित सर्व अधिकाऱ्यांना आम्ही बोललो, फोटो काढून पाठवलेले आहे, ते पण काही ध्यान देत नाही आहे. आणि अघोषित लोड शेडिंग तसेच पाणी कपात आणि दुर्गंधीयुक्त पाणी याच्यावर काहीतरी प्रशासनाने इलाज करावा, अन्यथा आम्ही खोडेनगरवासीय एक 15 दिवसाचा अल्टिमेटम देत आहोत. नाहीतर आम्ही एक मोर्चा MSCBच्या कार्यालयावरती आणि एक मोर्चा महानगरपालिकेवरती घेऊन जाणार आहोत किंवा कलेक्टर कचेरीसमोर आम्ही उपोषण करणार आहोत. संबंधित यंत्रणेने याची त्वरित दखल घ्यावी. आचारसंहिता असल्यामुळं आम्ही काही दिवस शांत आहे, पण याचा अर्थ असा नाही का तोपर्यंत आरोग्याशी लोकांच्या जनतेच्या प्रशासनाने खेळावा. काही दुर्घटना झाल्यास या सर्वस्वी प्रशासन जबाबदारी याची त्यांनी दखल घ्यावी.